महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था samata पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच samata. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. एक्क्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. samata पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ यांच्या वतीनं आज सोमवार दिनांक चार मार्चपासून जल सेवा प्रकल्पाची सुरुवात आठवडे बाजारात करण्यात आली आहे. सदर चालत्या फिरत्या पाणपोईचा शुभारंभ samata पतसंस्थेचे संचालक क्रांतीलाल हरलाल जोशी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला आहे. कोणत्याही गावाची बाजारपेठ फुलवताना त्या गावचा आठवडे बाजार हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. बाजारात खरेदी करायला येणारा ग्राहक हा आठवडे बाजारबरोबरच स्थानिक दुकानात देखील खरेदी करत असतो. त्यामुळे बाजारपेठेला भरभराट येत असते व कोपरगाव बाजारपेठेची भरभराट व्हावी व शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्राहक, छोटे मोठे दुकानदार, भाजीपाला विक्रेते शहरात दर सोमवारी आठवडे बाजारात येत असतात. या सर्वांना दर सोमवारी किमान थंडगार पिण्याचं पाणी जागेवर उपलब्ध करण्याचा आगळावेगळा मानस कायमच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ यांचा असून त्यातून या जलसेवा प्रकल्पाची सुरुवात आज करण्यात आली आहे. कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन व कोपरगाव तालुका व्यापारी महासंघानं सुरू केलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं दुकानदार, ग्राहक व नागरिकांनी कौतुक करून भरभरून आभार मानले आहे. यावेळी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे यांनी स्वतः बाजारातील दुकानदार, ग्राहक, नागरिक यांना थंड पाण्याचा ग्लास देत त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस करत सदर सेवा प्रकल्पाची माहिती दिली आहे.
कोपरगावची बाजारपेठ फुलली पाहिजे, वाढली पाहिजे या उद्देशानं कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ आणि कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन या दोन्ही संस्था संयुक्तपणे नेहमी प्रयत्न करीत आलेले आहेत. त्यातलाच आज हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही करतोय. कोणत्याही गावचा आठवडे बाजार जर चांगला भरला तर त्या गावची बाजारपेठ फुलते, वाढते. त्या उद्देशानं कोपरगावचा आठवडे बाजार हा दर सोमवारी जो परंपरागत, वंशपरंपरागत आत्तापर्यंत भरत आलेला आहे, या बा ही बाजार आता कमी होत चाललेला आहे. बाजार जर फुलला, आठवडे बाजार जर चांगला भरला तर ग्रामीण भागातले लोक कोपरगाव शहरामध्ये येतील आणि कोपरगाव शहरातले जे काही wyapari आहेत, दुकानदार आहेत, त्यांचासुद्धा व्यवसाय त्याच्यामुळे वाढेल. या उद्देशानं कोपरगावचा आठवडे बाजार वाढण्यासाठी आज कोपरगावातले जे आ ग्रामीण भागातून wyapari येतात, कोणी किराणा विकायला येतं, कोणी मसाला विकायला येतं, कोणी कापड विकायला येतं, कोणी भेळभत्ता विकायला येतं, कोणी धान्य विकायला येतं, या सगळ्या ग्रामीण भागातून येणाऱ्या शेतकऱ्यांना, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना किमान पाण्याची सुविधा तरी आपण उपलब्ध करून दिली पाहिजे. विशेषतः उन्हाळ्याचा आता दिवस सुरू होत आहेत, या उन्हाळ्यामध्ये या सगळ्या छोट्या छोट्या रस्त्यावर बसून दुकानदारी करणाऱ्या छोट्या व्यापाऱ्यांना शुद्ध आणि गार पाणी मिळण्याची व्यवस्था किराणा मर्चंट असोसिएशन आणि व्यापारी महासंघाच्या वतीनं दर सोमवारी करण्यात येणार आहे. त्याकरता एक चांगल्या प्रकारची हातगाडी आमचे उपाध्यक्ष प्रदीप साखरे यांनी तयार केलेली आहे आणि सगळे व्यापारी बांधव या आठवडे बाजारमध्ये पाणी वाटण्याचं काम, छोट्या व्यापाऱ्यांची सेवा करण्याचं काम या माध्यमातून करणार आहे. त्या उपक्रमाची सुरुवात आज या ठिकाणी आमचे samata पतसंस्थेचे संचालक कांतीलाल हरलाल जोशी यांच्या शुभ हस्ते झालेली आहे. या सेवेचा सर्व बाजार करून लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद. आमच्या जे काही व्यापारी महासंघाच्या शाखा आहे कोपरगाव शहरामध्ये, त्या प्रत्येक भागामध्ये अशा प्रकारची paanpoi आम्ही पुढच्या एक दहा ते पंधरा दिवसामध्ये सुरू करणार आहोत. आमची गांधीनगर शाखा असेल, धारणगाव रोड शाखा असेल, शिवाजी रोड असेल, गोदाम गल्ली असेल, या प्रत्येक भागामध्ये आम्ही अशा प्रकारच्या पाणपोया सुरू करणार आहोत. त्याचबरोबर samata पतसंस्थेच्या वतीनं कोपरगावच्या बस स्थानकावर सुद्धा कोपरगावच्या बस स्थानकावर येणाऱ्या एस टी बसेसमध्ये येणाऱ्या प्रवाशांना जागेवर पाणी देण्याची सुविधा सालाबादप्रमाणे ती सुद्धा पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही सुरू करणार आहोत.
तर यावेळी छोट्या दुकानदारांनी या उपक्रमाचं कौतुक करीत या उपक्रमाचा आदर्श घेऊन इतर तालुक्यातही असा उपक्रम राबविला जाऊन कोपरगावचा नावलौकिक वाढेल असं बोलत व्यापारी महासंघास धन्यवाद दिले आहे.
व्यापारी महासंघाच्या वतीने आज या ठिकाणी तुम्हाला जागेवर पाणी वाटप करण्यात येत आहे आठवडे बाजारामध्ये छोट्या व्यापाऱ्यांसाठी, काय सांगा?
हे एकदम चांगली व्यवस्था झाली. उन्हाळी हिशोबाने आम्हाला थोडं बाहेर जावं लागतं, पाण्याची व्यवस्था जागेवर होत नाही. जागेवर झाल्यामुळे आमचं थोडं चांगलं काम होऊन जाईल बुवा. आणि व्यापारी संघाचे आम्ही आभार व्यक्त करतो. आम्हाला आठवड्यात दर हप्त्याला पाणी देणार ते असं बोलल्यामुळे आमचं एक चांगलं समाधान होईल.
चालती फिरती गाडी.
हा, चालते फिरत्या गाडीमुळे आमची बी चांगली व्यवस्था होईल, आमच्या गिरायकांना बी थोडी व्यवस्था होईल, गिरायकांना पण चांगलं वाटेल. थोडं मार्केटमध्ये थोडं लोकांना एक वेगळा हे भेटेल, मेसेज जाईल बुवा बाहेरगावी आपल्या गावातून.
खूप चांगला निर्णय हा व्यापारी महासंघाने घेतलेला आहे. या माध्यमातून जागेवर बसल्या बसल्या जागेवर सर्वांना पाणी वा- वाटप करता येते. तर त्या हिशोबाने, उन्हाच्या हिशोबाने तरी ते एकदम सोयीस्कर झालेलं आहे. प्रत्येक व्यापाऱ्याच्या व्यापाऱ्यापर्यंत पोहोचतंय ते पाणी आणि कुठंतरी मनाला शांती लागल. एवढ्या उन्हात तानात बसून पोट भरण्याचे जे काम करते व्यापारी सर्व, तर त्यांच्यासाठी चांगलंच झालेलं आहे.
एवढ्या उन्हामध्ये तुम्हाला पाणी पाणी प्यायला जायला इथं गिऱ्हाईक असतं आणि
पाणी प्यायला जायला दुसरीकडे सोय पण नाही आहे कुठं. असे असे म्हणजे कु- कुठं प्यायला भेटेल एखाद्या हॉटेली तिकडे तिकडे जाऊनच प्यावं लागत होतं. आज व्यापारी महासंघाच्या वतीने एक खूप भारी काम करण्यात आलेले आहे.
दर सोमवारी पाणी वाटणार आहे आता. हा.
बहुत अच्छा लग रहा है तुम्हारी सेवा जो तुमने की है, हम इसके आभारी है.
दुकानदारी छोडके जा. बाबा, काय नाव आहे तुमचं?
बाबुराव त्र्यंबक जेजूरकर.
कुठून आले तुम्ही?
संजीवनी कारखाना.
अ, भर दुपारी या ठिकाणी पाणी वाटण्याची सोय व्यापारी महासंघाच्या वतीने करण्यात आलेली आहे. काय सांगा, कसं वाटतंय?
एकदम चांगली गोष्ट आहे. पाणी लोकांना मिळतं, उन्हाच्या त्रास होत होतं, तहान भागती.
आता तुम्ही आले बाजारला, पाणी पुढे उपलब्ध होतं तुम्हाला?
पाण्याचा विषयच नाही, पाणी भेटतच नाही ना.
पाणी बॉटलच घ्यावं लागतं.
पाणी बॉटल घ्यायची म्हणजे वीस रुपये घ्या, सामान्य माणूस घेऊ शकत नाही.
यांनी हा उपक्रम चालू केला, काय सांगाल यांच्या उपक्रमाबद्दल?
खूप खूप धन्यवाद त्यांना हे चालू केल्याबद्दल. हो.
यावेळी कोपरगाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे, किराणा मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष राजकुमार बंब, कार्याध्यक्ष सुधीर डागा, सचिव प्रदीप साखरे, संकेत दरक, पृथ्वी हर्षल, हर्षल जोशी, आशिष लोढा, महावीर सोनी, प्रकाश वाणी, कैलास नागरे, चांगदेव शिरोड, अरुण उदावंत, राहुल शिंदे, अनिकेत भ भडकवाडे, प्रणव वाणी, अनुप डागा, संदीप कपेले, नितीन भडकवाडे, न- नरेश जोशी, योगेश आंबोरे, प्रवीण पाटणी, सुधीर वडनेरे, विशाल उदावंत, विनोद मोरसकर, सुमित हजारे, हर्षल कृष्णानी, धीरज कराचीवाला, मनोज निलम, उमेश पहाडे, संतोष कासलीवाल, नारायण अग्रवाल आदींसह व्यापारी महासंघ व किराणा तालुका किराणा मर्चंटचे पदाधिकारी, सदस्य, व्यापारी, दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.